नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून राशन कार्ड धारकांना मिळणार मोफत या नऊ वस्तू. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने नुकतेच रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे, जी देशभरातील कोट्यवधी नागरिकांच्या जीवनावर प्रभाव टाकणार आहे. तर या नवीन योजनेमध्ये रेशन वितरण व्यवस्थेत मूलभूत बदल करण्यात येत आहेत, जे भारतीय नागरिकांच्या आरोग्य आणि पोषण स्तर सुधारण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. तर केंद्र सरकारमार्फत सध्या जवळपास नव्वद कोटी लोकांपर्यंत रेशन पुरवठा केला जातो. आतापर्यंत या व्यवस्थेमध्ये प्रामुख्याने गहू आणि तांदूळ यांचे वितरण केले जात होते, परंतु आता या पारंपरिक पद्धतीत मोठा बदल करण्यात येत आहे. तर सरकारने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मोफत धान्य देण्याची घोषणा केली असली तरी आता तांदळाऐवजी इतर पोषक पदार्थांचा समावेश करण्यात येत आहे. तर त्यामध्ये नवीन योजनेतील वस्तू जाणून घ्या. नव्या योजनेत एकूण नऊ महत्त्वपूर्ण जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला आहे. तर त्यामध्ये गहू, हरभरा, साखर, डाळ, मोहरीचे तेल, सोयाबीन, मसाले, मीठ, मैदा. तर या निवडलेल्या वस्तू मागील चार विचार आहेत. तर या सर्व वस्तूंची निवड करताना भारतीय नागरिकांच्या आरोग्याचा विशेष विचार करण्यात आला आहे. तर प्रत्येक वस्तू विशिष्ट पोषक मूल्ये प्रदान करते आणि संतुलित आहाराचा भाग बनू शकते. उदाहरणार्थ हरभरा आणि डाळ प्रथिनांचा चांगला स्रोत आहे, तर मोहरीचे तेल आरोग्यदायी मेदाम्लांनी समृद्ध आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड मिळवण्यासाठीची प्रक्रिया जाणून घ्या. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर नवीन रेशन कार्डसाठी अर्ज भरणे देखील आवश्यक आहे. तर सर्व कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. तर काही दिवसानंतर रेशन कार्ड प्राप्त होणार आहे. तर ऑनलाईन पद्धत जाणून घ्या. महाराष्ट्र शासनाच्या आर सी एम एस पोर्टलवर भेट द्या, नवीन खाते तयार करा, आवश्यक माहिती भरा, ऑनलाईन अर्ज सादर करा. तर यानुसार साधारणपणे पंचेचाळीस दिवसांमध्ये रेशन कार्ड तयार होणार आहे. तर मित्रांनो, ही नवीन योजना अनेक दृष्टीने महत्त्वाची आहे, जसं की नागरिकांना अधिक संतुलित आहार मिळण्यास मदत होईल, पोषण स्तर सुधारण्यास हातभार लागेल, तर विविध प्रकारच्या अन्न पदार्थांची उपलब्धता वाढणार आहे. तर गरीब कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या मदत होणार आहे. तर लोकांच्या आरोग्यमानात सुधारणा होणार आहे. तर कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यास मदत होणार आहे. तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. तर यामुळे आर्थिक भार कमी होणार आहे. तर केंद्र सरकारची ही नवीन योजना भारतातील अन्न सुरक्षा व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण बदल आहे. यामुळे केवळ अन्नधान्यांची उपलब्धता वाढणार नाही, तर नागरिकांच्या आरोग्यमानातही सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तर या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाल्यास ती भारतातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी वरदान ठरू शकते. तर नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर रेशन कार्डसाठी अर्ज करावा आणि आपल्या कुटुंबासाठी या सुविधांचा लाभ घ्यावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.